नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही पिल्लं घेऊन निघालोय कुर्डुवाडी रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनवरून आपण पिल्लं पोच करणार आहे नांदेड येथे. रेल्वेने पिल्ले जाणार आहेत. आता बऱ्यापैकी आम्ही रेल्वेनेच पिल्लांची ट्रान्सफर करत असतो. स्वतः जास्तीत जास्त जाण्याचं प्रमाण कमी केलं आहे, कारण ह्या वर्षी आमच्या मुलीचं दहावीचं वर्ष असल्यामुळे आम्ही जास्त बाहेर जात नाही आणि रेल्वेने पिल्लं व्यवस्थित पोचतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा पिल्लं व्यवस्थित पोचतील का नाही, किंवा पिल्लांना वाटायचं मॉर्टिलिटी वगैरे होईल असं लोकांना वाटतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तर इथनं पिल्लं कशी पार्सल करतोय, म्हणजे तिथं पोच कशी करतो हे तर तुम्ही बघणारच, पण त्याचबरोबर ज्यांच्याकडे ती पिल्लं जाणार आहेत तिथं व्यवस्थित पिल्लं गेलेत का, किंवा पिल्लांची मॉर्टिलिटी किती आहे, पिल्लं कशी आहेत, ही सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता आम्ही पिल्लं घेऊन निघालोय रेल्वे स्टेशनवर. तिथं गेल्यावर काय काय प्रोसेस असते पहिले एका व्हिडिओमध्ये तरी सांगितलेलंच, पण आता पुढच्या वेळ ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. लांब आहे का ते ऑफिस तिथलं?
लांब आहे.
मी येऊ का?
नको, शेवटच्या.
पिल्लं रेल्वे स्टेशनवर पोच केलेत आणि आता आम्ही घरी निघालोय. तर ह्या पिल्लांची डिलिव्हरी वगैरे कशी करायची, म्हणजे रेल्वेने कुठं जाऊन काय चौकशी करायची काय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ट्रेनिंगमध्ये शिकवत असतो. म्हणजे आपलं ऑनलाईन ट्रेनिंग दर महिन्याला असतं, चौदा दिवस ऑनलाईन आणि एक दिवस फार्मवर असतो ऑफलाईन, असं आपलं ट्रेनिंग असतंय. तर ट्रेनिंगमध्ये ह्या गोष्टी सगळ्या शिकवल्या जातात. त्याचबरोबर कोंबडी पालन कसं करायचं, कोंबडी पालनात अलीकडे बऱ्याच गोष्टी व्हायला लागलेत. लोक नुसतंच कोंबड्या पिल्लं घेतात, पण त्याच्यातून लोकांची कमाई होत नाही. लोकांना कमाई कशी करायची हे समजत नाही. तर ट्रेनिंगमध्ये आपण हे सगळं शिकवतोच. त्याचबरोबर आपल्या शेतीपूरक आणखी काय आपण व्यवसाय करायचे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्या जातात. तर आता जे आपण पिल्लं दिलेले आहेत ती आम्ही रेल्वे स्टेशनवर पोच केले आहेत, म्हणजे ते ऑफिस आहे तिथं ठेवलेले आहेत. रेल्वे इथून दहा वाजता आहे संध्याकाळी, रात्री दहा वाजता, आणि त्यांना पोचणार आहेत तिथं नांदेडमध्ये. ती रेल्वे आठ वाजता जाणार, म्हणजे आठ वाजता त्यांच्या ताब्यात ती पिल्लं येणार आहेत. आणि तिथून मग पिल्लं सोडल्यानंतर बाबा कसे आहे काय आहे सगळं आम्ही त्यांना सांगितलं आहे की बाबा आम्हाला व्हिडिओ करून पाठवा, पिल्लांची काय स्थिती आहे ते. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत.
बघू आता त्यांनी व्हिडिओ पाठवल्यानंतर आपल्याला समजेलच की बाबा कसं काय पिल्लांची मॉर्टेलिटी किती झाली, पिल्लं ॲक्टिव्ह आहेत का काय. कारण का ह्या व्हिडिओमधून बऱ्याच लोकांचे जे शंका आहेत की बाबा रेल्वेने पिल्लं व्यवस्थित येतात का, ह्या शंका दूर होतील म्हणून खास करून हा व्हिडिओ केलेला. तर बघू कसं आता पुढचं काय आहे, म्हणजे त्यांचं पोचल्यानंतर काय होतंय काय नाही. आम्ही तर आता घरी निघालोय, सकाळी आलो होतो पिल्लं पोच करण्यासाठी, कारण वातावरण पावसाळ्याचं आहे त्यामुळे आम्ही दिवसाचं आलोय खरं पिल्लं द्यायला. आणि एक दिवसाच्या पिल्लांमध्ये मॉर्टेलिटी जास्त होत नाही.
नमस्कार, माझं नाव सनीत संभाजी कवडेकर, मी जिम ट्रेनर आहे आणि छोटासा व्यवसाय आहे आपला पोल्ट्री फार्म, प्युअर गावरानमध्ये काम करतो आपण. तर मी एक चारशे पिल्लं पंढरपूर इथून भक्ती ॲग्रो फार्महून मागवतली, मा म्हणजे ऑर्डर केले. तर ते आता येते. मी आलो आहे स्टेशनला रिसिव्ह करायला. हे नांदेड स्टेशन आमचं. ओके, तर थोडंसं लेट आहे गाडी, थोडं थांबून घ्यायचं ऑर्डर बस.
नमस्कार, माझं नाव सनी संभाजी कवडेकर. मी जिम ट्रेनर आहे आणि छोटासा एक पार्ट बिझनेस म्हणून मी गावरान कुक्कुटपालन करतो आहे. तर Bhakti Agro Farm फार्मकडून मी चारशे पिल्लं मागवली होती एक महिन्याच्या अगोदर. तर ते आज मला ऑर्डर मिळाला आहे आणि आज जाऊन मी स्टेशनला आणि ते जे पिल्लाचे ऑर्डर होते मला बाय ट्रेननं ते पाठवलेत आणि क्वा ट्रेननं आल्याच्या नंतरसुद्धा त्यांची क्वालिटी चांगली आहे, पूर्ण टणटणीत पिल्ले आहेत एकदम असे. कमीत कमी दहा बारा तासाचा रन झाला, दहा तासाचा रन झाला तरी एकदम ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. तुम्हाला दाखवतो त्यांची काय कंडिशन आहे आत्ता. हे बघा, एकदम ॲक्टिव्ह पिल्लं आहेत सगळे, असं आहे. तर हा माझा त्यांच्यासोबतचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, म्हणजे पहिलीच बॅच घेतली आहे मी. इन फ्युचर खूप काही करायचं आहे. छान वाटलं भक्ती ॲग्रो फार्मची सर्व्हिस जे आहे छान वाटले. Thank you.
कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.